मित्रो नमस्कार. मागच्या काही दिवसांपासून आपल्या डोळ्यात पाणी येईल अशा प्रसंगांची लढीच लागलेली आहे, एकामागोमाग एक अशी. दोन भाऊ महाराष्ट्र हितासाठी आपापसातले वाद दूर सारून मोठ्या मनानं एकत्र यायला निघाले आहेत. त्यांचं महाराष्ट्र प्रेम आणि मराठी माणसांबद्दलचा कळवळा पाहून मन एकदम हुळहुळं झालं आहे. आणि जसं हुळहुळं झालंच होतं की महाराष्ट्राच्या भल्यासाठी प्रचंड उन्हाचा तडाखा सोसत दौरे करणारी लेक वाटेत आपल्या आईवडिलांची गाडी पाहून भर रस्त्यात थांबून त्यांची विचारपूस करतानाचे दृश्य आपण चॅनल्सवर पाहत होतो. या दोन घटना महाराष्ट्राच्या जीवाला चटका लावून गेल्या असतानाच आणि सगळा मीडिया देखील या घटनांमुळे डोळ्यातून आसवं गाळून गाळून हळवा झालेला असताना अचानक काल दुपारी जम्मू काश्मीरमधून अजून एक बातमी आली. श्रीनगर जवळच्या पहलगाम या पर्यटन स्थळावर जमलेल्या भारतभरातल्या पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. पहलगाम पहलगाम म्हणजे हिंदी सिनेमात दाखवलं जाणाऱ्या काश्मीरचं मिनी व्हर्जन. इथं अनेक हिंदी सिनेमांच्या गाण्यांचं शूटिंग व्हायचं. होय, एकोणीसशे ऐंशीच्या म्हणजे ऐंशीच्या दशकापर्यंत अनेक सिनेमांचं शूटिंग पहलगामच्या हसीन वादियोमध्ये व्हायचं. काश्मीरचं अर्थकारण हे इथं येणाऱ्या पर्यटकांवरच मोठ्या प्रमाणावर अवलंबून होतं. इथं पिकणारे सफरचंद किंवा केशराची विक्री आणि इतर कुठल्याही उद्योगातून या राज्याला मिळणारं आर्थिक उत्पन्न हे पर्यटन व्यवसाय किंवा भारतातून भारताच्या इतर भागातून येणाऱ्या पर्यटकांमार्फत मिळणाऱ्या चलनापेक्षा जास्त नव्हतं. मधल्या काळात काश्मीरमधल्या आतंकवादानं जे उग्र स्वरूप धारण केलं होतं त्यामुळे जम्मू काश्मीरमधलं अर्थकारण ठप्प झालं होतं. बेरोजगारी प्रचंड वाढली होती, कारण इथला पर्यटन व्यवसाय बंद पडला होता. हॉटेल्सना टाळी लागली, हाऊसबोटी पाण्यात उभ्या राहून राहून कुजू लागल्या. शेतीवरच चाललेली गुजराण राज्यातल्या जनतेला कफल्ल करत चालली होती. पण सीमेपलीकडून पाकिस्तान दहशतवाद पसरवण्यासाठी मुबलक पैसा काश्मीरात पेरू लागला आणि इथलं चित्र बदललं. घरटी एक घरटी एक आतंकवादी निर्माण झाला, ज्याला भारतात का राहायचं नाही हे माहीत नसलं तरी भारतीय सैन्यावर दगड फेकायलाच पाहिजे हे माहीत होतं. काही तरुण सीमेपलीकडे जाऊन तिथल्या दहशतवादी प्रशिक्षण केंद्रांमधून रीतसर प्रशिक्षण घेऊन आले होते. दगड फेकण्याचे तर त्यांना ला परवानेच मिळाले होते. आता जे तिथल्या ट्रेनिंग कॅम्पमधून शिकून आले होते ते काय दगड मारण्याचं शिक्षण घेऊन नव्हते आले. ते दगड मारत नव्हते, तर त्यांच्या हातात आता ए के छप्पन्न आल्या होत्या, ए के फोर्टी सेवन आल्या होत्या, आर डी एक्स आलं होतं. नरसंहार कसा करायचा याचं ट्रेनिंग झालं होतं ना तिकडे. कालांतरानं काश्मीरी जनतेला यातला फोलपणा लक्षात आला की या गोळीबारामध्ये आणि बॉम्बस्फोटांमध्ये आपला उत्कर्ष नाही. आपल्या पोरांच्या हातात पेन पेन्सिल हवी, ए के छप्पन नव्हे.
ही उपरती व्हायला दोन हजार चौदा उजाडलं होतं. देशाच्या इतर भागांमधली प्रगती, सुबत्ता आपल्या घरातही हवी हे काश्मीरी जनतेला कळायला अंमळ उशीरच झाला. पण सरते शेवटी तो दिवस उगवला. काश्मीरच्या प्रगतीच्या आड येणारा मोठा अडसर म्हणजे इथलं तीनशे सत्तर कलम होतं. तेही मोदी शहांनी योजनापूर्वक हटवलं. एका बाजूला भारत महासत्ता बनण्याकडे झेपावत असताना ज्या पाकिस्तानने काश्मीर बळकावण्यासाठी इतकी दशकं आपलं रक्त आटवलं, त्या पाकिस्तानची अवस्था मात्र भिकारड्यांसारखी झाली. पीठ आणि मिठाला हे मोताद होऊन बसलेत. त्याच भिकारड्यांच्या पार्श्वभागातला रेहमानी किडा हा काही केल्या शांत होत नव्हता. मी पाकिस्तानी लष्कर आणि त्यांच्या शासनकर्त्यांबद्दल बोलतोय, कारण सामान्य पाकिस्तानी जनता तर नरेंद्र मोदींचं कर्तृत्व पाहून भारताच्या प्रगतीचं कौतुक करते. त्यांनाही भारतीयांसारखं असं सुख सुखसमृद्धीने भरलेलं जीवन जगायचं आहे. पण तिथले मुठभर लांडे हे काय ऐकत नाहीयेत, कारण भारत द्वेषावरच त्यांचं दुकान चालतंय. त्यांना इस्लामिक राष्ट्रांकडून फंडिंग मिळतंय, सोरोसकडून फंडिंग मिळतंय, डीप स्टेटकडून फंडिंग मिळतंय, चीनकडून फंडिंग मिळतंय. पाकिस्तानची आम जनता भिकारी झाली, पण हे जनरल, मेजर, कर्नल सगळे अब्जाधीश आहेत. त्यांनीच पोचलेल्या एका दहशतवादी संघटनेनं काल पहलगाममध्ये टुरिस्ट स्पॉटवर जमलेल्या पर्यटकांवर भ्याड हल्ला केलाय. आजवर काश्मीरमध्ये होत असलेले दहशतवादी हल्ले हे भारतीय लष्करावर व्हायचे, जवानांवर व्हायचे, पर्यटक कधी टार्गेट झाले नव्हते. पहिल्यांदा हे घडले की काश्मीरच्या अर्थकारणाला चालना देणाऱ्या पर्यटन व्यवसायावर घाला घातला गेलाय. अर्थात तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर भारतीयांचा इथला मुक्त संचार वाढायला हवा होता. त्यासाठी आवश्यक वातावरण इथं निर्माण होण्याआधीच त्यावर घाला घातला गेलाय का? मला वाटतं आता या क्षणी अशा भाकड गोष्टींचा किंवा वस्तुनिष्ठ गोष्टींवर विचार करण्यात काहीच अर्थ नाही. काश्मीरचं अर्थकारण आणि तिथल्या भारतीयांचं जीवन याचा विचार लबाड congress सरकारांनी इतकी वर्ष केलाच नाही आणि तिथलं वातावरण जितकं जास्त चिघळेल तितकं चिघळू दिलं. भारतीय जनता पक्षाच्या छप्पन्न इंची छातीच्या नेत्यानं आपला शब्द खरा करून दाखवला, जो त्याने कधी काळी दिला होता भारतीय जनतेला. श्रीनगरच्या लाल चौकात तिरंगा फडकवण्यासाठी तिथलं अन्याय्य असं तीनशे सत्तर कलम आधी रद्द केलं, हा तो शब्द. आता कालचा हा दहशतवाद्यांचा हल्ला या तीनशे सत्तर कलम रद्द करण्याच्या रागातून घडवला गेलाय का? काश्मीरमध्ये स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हायला लागलाय आणि ते स्वतंत्र काश्मीरच्या मागणीपासून लांब जाऊ लागलेत. भारतीय संघराज्याच्या प्रगतीत त्यांनाही सहभागी व्हायचं आहे, त्यांनाही त्यांचं मोबाईल नेटवर्क अबाधित राखायचं आहे, त्यांनाही इंटरनेट वापरायचं आहे, त्यांनाही प्रगती करायची आहे. आणि हे पाहून सीमेपलीकडून काही दहशतवादी राजरोसपणे भारतात शिरतायत आणि पर्यटकांना कंठस्नान घालून निघून जात आहेत. हे ऐकायला सहज सोपं वाटलं तरी यातला गर्भितार्थ समजून घेणं आवश्यक आहे. या घटनेचं डिकोडिंग करताना काय जाणवतंय तर या देशाच्या सीमा आजही असुरक्षित आहेत.
ज्या सहज भेदल्या जाऊ शकतात, किंवा काश्मीरमध्ये अजूनही ही दहशतवादी पिलावळ दाट वस्तींच्या शहरात किंवा गावात लपून बसलेली आहे, त्यांना तिथं संरक्षण मिळतंय. आता हे संरक्षण कोण देतंय याची कुणकुण भारतीय गुप्तचर यंत्रणांना लागू नये हे आपलं दुर्दैव आहे. दुसरी बाब, पहलगामसारख्या पर्यटन स्थळी हजारो बिगर काश्मीरी जमतात, त्यांच्या सुरक्षेसाठी भारतीय सैन्य दलाची एखादी तुकडी का तैनात केली गेली नाहीये? का त्यांच्या बाबतीत एवढी उदासीनता बाळगली गेली? काश्मीर आता पूर्णतः दहशतवाद मुक्त झालाय असंही नव्हतं ना. आता छोट्या मोठ्या चकमकी सगळीकडेच सुरू आहेत. काल परवा अखनूरमध्ये गोळीबार झाला. आज उरीमध्ये सीमावर्ती भागात काही लोक भारतात घुसखोरी करताना आढळलेत, त्यांच्याकडून लष्करावर गोळीबार केला गेलाय त्यांना अडवल्यावर. आता त्या आघाडीवर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली. म्हणजे काश्मीर काय गोव्यासारखं सुशेगाद नाहीये, उराक मारली आणि दिली ताणून असं तर नाहीये. मग हा हलगर्जीपणा कोणाचा आहे? मित्रो, मूळ मुद्द्याकडे येण्याआधी मला हे उपकथानक मुद्दाम जोडावं लागतंय, कारण या घटनेमागची नेमकी कारणं समजून घेता आली पाहिजेत आपल्याला. हे का घडतंय? आता तिथे जे घडलंय ते दुर्दैवीच होतं. पर्यटकांची नावं विचारली, त्यांचा धर्म विचारला, ज्याने हिंदू आहे असं थेट सांगितलं त्याला थेट गोळी घातली, ज्याने खोटं सांगितलं की मी मुस्लिम आहे त्याला आधी कलमा पडायला लावला, अजाण म्हण असं सांगितलं गेलं आणि नाही जमलं तेव्हा ठार मारून टाकलं. सुदैवानं काही महिला यातून बचावल्यात, पण त्यांनाही शिवीगाळ करून धमक्या दिल्या गेल्यात. मोदींच्या नावानं शिवीगाळ केली गेली, जाओ बता दो उस मोदी को. म्हणजे समोरचा माणूस काफीर आहे का हे विचारून त्याला ठार मारायचे ठरवूनच हे दहशतवादी पहलगामला आले, त्यांनी बेछूट गोळीबार केला, सत्तावीस अठ्ठावीस लोकांना ठार मारलं, निघून गेले. इथं हिंदू असणं हा गुन्हा होता, भारतीय असणं हा नाही. काल परवाच मी कोल्हापूरच्या कार्यक्रमात बोललो होतो की हिंदू असण्याचा अभिमान बाळगा, डोक्यावर भगवी टोपी घालून कपाळी टिळा लावून हिंडा गावभर. जाळीदार टोपीवाले कसे मोठ्या भावाचा सदरा आणि छोट्या भावाची लांडी विजार घालून फिरतात, नाही का? आपण हिंदू का नाही आपल्या हिंदू असण्याचा माज करत, हे बोलून चोवीस तासही उलटले नाही आहेत आणि मला माझे शब्द मागे घ्यावे लागतायत की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. हिंदू असण्याच्या उघड खुणा मिरवणं तर लांबच, आता विजारी खोलून दाखवावं लागतंय सुनता झाली की नाही. आता मला सांगा, हे सिलेक्टिव्ह टार्गेटिंग नाही आहे का? दहशतवादाला जात धर्म नसतो असं म्हणणारी पिलावळ भगव्या दहशतवादाचा बाऊ करत होती एकेकाळी, ऊर बडवत होती, पण आता त्यांच्याकडूनच या नीच आणि भ्याड हल्ल्याचं समर्थन सुरू आहे. हे कोणी भाडखाव कॉम्रेड आहे, ट्विटरवर त्यानं पोस्ट टाकली आहे, धर्म नाही देश बघून मारलंय, दोन मुस्लिम पण मारलेत, हे केंद्र सरकारचं अपयश आहे, आणि खाली मृतांच्या नावाची लिस्ट टाकली.
त्यातल्या सय्यद हुसेन शाह नावाभोवती लाल वर्तुळ केलेलं आहे. अशा पोस्टी टाकणाऱ्यांच्या डांगीतला कम्युनिस्टी किडा बघा कसा वळवळतो. तिथले प्रत्यक्षदर्शी आणि मृतांचे नातेवाईक सांगतात की नाव विचारलं, धर्म विचारला, खात्री करून घ्यायला पॅन्ट खोलली, तरीही हा हल्ला हिंदूंवरचा सिलेक्टिव्ह अटॅक नव्हता असं कसं बरं म्हणताय तुम्ही? बेछूट गोळीबारात एक सय्यद हुसेन मारला गेला जो तिथला दुकानदार होता. त्या लिस्टप्रमाणे मेला एकच, पण दोन मुसलमान कुठून आणले या डाव्या भाडखावानं? महाराष्ट्रातल्या नवसागर सम्राटानंही सकाळीच मोदी शहांचं अपयश म्हणून लाखोली वाहून झालेली आहे. त्यांच्या मालकांचा अद्याप परदेशातून कुठलंही ट्विट आलेलं नाही आहे. सुट्टीवर गेलेत ना ते थंड हवेच्या ठिकाणी. बहुधा उठला नसेल, I mean मालक उठले नसतील झोपेतून. अशाच गहिऱ्या झोपेत भारतातला समस्त हिंदू समाज आहे. बंगाल असो वा बांगलादेश, केरळ असो वा काश्मीर, ते लोक निवडून निवडून हिंदूंना ठोकतायत, पण आपण ढिम्म आहोत, ढिम्म. आपल्या गल्लीबोळात ते घुसलेत, नाक्या नाक्यांवर त्यांनी ठेले लावलेत, तुमच्याकडूनच कमावतायत आणि त्या कमाईतून विकत घेतलेल्या पैशांमधून बंदुकीच्या गोळ्यांनी तुमच्याच भाईबंदांना यमसदनी पाठवतायत. जर यावर काहीच उपाय नसेल, यांना असंच पोसायचं असेल आणि त्यानंतरही आपला जीव आपल्याला वाचवायचा असेल तर आता एकच उपाय उरला आहे. कलमा पाडा, कुराण वाचा, अगदी बायाट करा, पाठ करा आणि उद्या कुणी चड्डी काढून चेक केलं तर सापडायला नको म्हणून सरळ सरळ सुंता करून घ्या, खतना करून घ्या. या जमातीचं हे जिहादी आक्रमण थोपवण्याची ताकद, हिंमत तुमच्या आमच्यात उरलेली नसेल तर सामानाची छाटणी करून घ्या, शेंडे बुडके छाटून घ्या, कारण आपल्यातले कोणी छत्रपती संभाजी महाराज नाही आहेत. ते धर्म बदलायचा नाही म्हणून अनन्वित अत्याचार सहन करून आपला जीव गमावून बसले. आपल्यातलं कोणी महाराजा रणजित सिंग नाही आहे, महाराणा प्रताप देखील नाही आहे. मग जीव वाचवायचा तर घ्या सुनता करून, बघा पटतंय का. असेल काही दुसरा पर्याय तर मला जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.